प्रसाद पालकर यांनी आपल्या घरगुती गणपती सजावटीमध्ये अतिशय सुंदर अशा केदारनाथ मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. नैसर्गिक साधनांचा वापर करून यांनी हा देखावा सादर केला आहे. दरवर्षी वेगवेगळे देखावे ते सादर करत असतात. यावर्षी त्यांनी केदारनाथ मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न केला आहे.
मी प्रसाद पालकर, राहणार गिम्हवणे Dapoli. तर मी दरवर्षी डेकोरेशन वेगवेगळ्या प्रकारचे करतो. तर यावेळेला मी केदारनाथ मंदिराचं डेकोरेशन करण्याचं ठरवलं. तर यामध्ये वापरण्यात येणारी सामग्री ही इको फ्रेंडली आहे पुरी. मी यामध्ये वस्तू वापरल्या आहेत ते कापड आहे, कापूस आहे, तसेच पुट्टे आहेत आणि आपले नॅचरल कलर आहेत. त्यामुळे कसं आपलं नैसर्गिक ह्याला नेचरला नुकसान नाही कुठल्या प्रकारचं. तर मी आपण सर्वांनाही विनंती करतो की आपण ही नैसर्गिक इको फ्रेंडली देखावा सादर करावा आणि खऱ्या अर्थाने आपण गणेशोत्सव साजरा करूया. गणपती बाप्पा मोरया.